उद्या रामटेकच्या नेहरू मैदानात शेतकऱ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कृषी विभागाचे आणि योजनांची आणि यांत्रिकीकरणाची माहिती देणारी प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली आहे. शेतकरी समृद्धी महोत्सव या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. स्वतः श्री श्री रविशंकर यांनी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून मोठं काम आपल्या भागात केलेलं आहे, महाराष्ट्रात केलेलं आहे. ते स्वतः गुरुदेव श्री श्री रविशंकर येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील या कार्यक्रमाला आपली उपस्थिती ते दाखवणार आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अधिक चांगलं काय करता येईल ऑर्गॅनिक फार्मिंगच्या दृष्टीने, शेतकऱ्याला समृद्ध करण्याच्या दृष्टीने आणि शेतकऱ्यांना प्रबोधन आणि मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासोबतच जे शिवलिंग दर्शन सोहळा जो नागपूरला आयोजित करण्यात आला होता, रुद्रपूजा, ते देखील प्राचीन पुरातन शिवलिंगचा जो भाग गुरुदेवच्याकडे प्राप्त झालेला आहे, त्याचं देखील दर्शन सोहळा आणि त्यातून लोकांना जी लाडू प्रसाद आहे तो द्यायचा आणि सोबत रुद्राक्षाचं देखील देण्याबद्दल एक नियोजित कार्यक्रम आहे, त्यात देखील मोठ्या प्रमाणात भा भाविक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. एकंदरीत जलसंधारणाच्या दृष्टीने, कृषी समृद्धीच्या दृष्टीने आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन प्रबोधन करण्याच्या दृष्टीने आर्ट ऑफ लिव्हिंगचे स्वयंसेवक आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे, आमच्यासोबत दिवस रात्र मेहनत करणारे आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे देखील या कार्यक्रमासाठी प्रचंड मेहनत घेत आहे. राज्याचे महसूल मंत्री व पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री श्री दत्तात्रय भरणे, मी आणि अनेक कृषी विभागाचे आणि पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. माझी सर्वांनाच विनंती आहे की आपण वेळेपूर्वी आपल्याला उभं राहण्याची वेळ येऊ नये आणि आपल्याला आसन मिळावं प्राप्त व्हावं म्हणून वेळेवर किंवा वेळेपूर्वी त्या कार्यक्रमात सकाळी साडेदहा वाजता उपस्थित राहावं, जेणेकरून कोणालाही गैरसोय होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं की प्रत्येकाला कोणालाही प्रवेश नाकारला जाऊ नये या दृष्टीने देखील लोकांनी लवकरात लवकर कार्यक्रमात उपस्थित राहावे. माननीय मुख्यमंत्री आणि श्री श्री रविशंकर लगेच हेलिकॉप्टरनी एक वाजता या कार्यक्रमातून एक ते दीडच्या दरम्यान परत जाणार असल्यामुळे सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे की त्यांनी या शेतकऱ्यांसाठी आयोजित या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावी. बांबू लागवडीच्या संदर्भामध्ये पाशा पटेल यांचा देखील एक प्रमुख मार्गदर्शन राहणार आहे. त्यासोबतच कृषी क्षेत्रात सायंटिस्ट आणि प्रगतिशील शेतकरी यांचं देखील विचार ते आपले विचार या ठिकाणी लोकांना दाखवणार आहे, विचार लोकांच्या समोर प्रदर्शित करणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं अशी माझी त्या सर्वांना विनंती आहे.
रामटेकचं वैभव वाढावं यासाठी नेमकं तुमचं नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. उद्याच्या या कार्यक्रमाचं नेमकं त्या माध्यमातून
आमचं स्वप्न आहे की प्रत्येक समाजातल्या माणसाला आता विषमुक्त शेती पाहिजे. रासायनिक खताचा अतिवापर त्यामुळे आणि ऑर्गॅनिक फार्मिंगच्या नावाने कोणीही प्रमाणित ते करू शकत नाही की ते ऑर्गॅनिक आहे की नाही. त्यामुळे प्रत्येकाला ऑर्गॅनिक भाजीपाला पाहिजे, ऑर्गॅनिक तांदूळ पाहिजे, ऑर्गॅनिक गहू पाहिजे, परंतु नेमकं ग्राहकाला ते मिळत नाही. त्यामुळे या दृष्टीने देखील एक व्यापक प्रसिद्धी आणि एक अशी कार्यपद्धती आम्ही निश्चित करत आहोत की ज्यांना ऑर्गॅनिक माल पाहिजे त्यांना त्यासाठी ऑर्गॅनिक मॉल कसं उपलब्ध करून देता येईल या दृष्टीने आपला प्रयत्न राहणार आहे, जेणेकरून प्रमाणित ऑर्गॅनिक उत्पादन त्या ठिकाणी लोकांना आणि ग्राहकांना उपलब्ध करून देता.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शंभर टक्के लाभ होईल असं तुमची
हा कार्यक्रमच शेतकऱ्यांसाठी आहे आणि एक डेडिकेटेड मोडने एखाद्या तालुक्याला अडॉप्ट करून शेतीमध्ये कशी क्रांती करता येईल त्या दृष्टीने हा केलेला प्रयत्न आहे आणि यात निश्चितच यश येईल असं मला खात्री आहे.
आशिषजी, आता तुम्ही बोलता बोलता बोलून गेले, एक संकल्प आहे की रामटेकचं वैभव वाढावं आणि हा एक स्वप्न आहे तुमचं. नेमकं आता बोलता बोलता
नाही, रामटेक ही प्रभू रामचंद्राची भूमी आहे आणि रामटेकचा फार इतिहास आहे, युगयुगाचा इतिहास आहे रामटेकचा. नागपूरला साडेतीनशे वर्ष झाले आपल्याला माहीत आहे, सव्वा तीनशे साडेतीनशे वर्ष होतील आता, परंतु रामटेकचा इतिहास हा हजारो लाखो वर्षापूर्वीपासून आहे. म्हणजे कालिदासांचा तिसऱ्या शतकातील मेघदूत असो की बाराव्या शतकातील झालेला राम मंदिर असो किंवा प्रभू रामचंद्र वनवासात असताना त्यांचा रामटेकला असलेला वास्तव्य, त्यासोबतच राजा राम झाल्यानंतर ते जेव्हा रामटेकला आले होते, एकंदरीत रामटेकचा इतिहास हा फार पुरातन आणि प्राचीन आहे. याला आध्यात्मिक, धार्मिक आणि सर्व प्रकारचा एक महत्त्वाचा महात्म्य आणि महत्त्व आहे. आणि महाराष्ट्रात रामटेकचं एक अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेता एक अतिशय प्राचीन पुरातन शहर म्हणून या शहराचा उल्लेख आहे. तपोगिरी आहे, ही सिंधुरागिरी आहे आणि त्यामुळे या शहराचा महत्त्व लक्षात घेता आणि महात्म्य लक्षात घेता महाराष्ट्रात आणि देशात रामटेकचं नाव वाढावं त्या दृष्टीने आमचा सातत्यानेच प्रयत्न असतो. आणि कृषी क्षेत्राची जबाबदारी माझ्याकडे आल्यानंतर कृषी क्षेत्रामध्ये काय उत्तम काम करता येईल त्या दृष्टीने आपला प्रयत्न सुरू आहे आणि त्या दिशेने आपली वाटचाल सुरू आहे.